नमस्कार मित्रांनो, आपण भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल व आपल्याला ग्रोसरी किंवा किराणा माल हवा असेल तर आपल्यासाठी एक हक्काचं ठिकाण आहे, ते म्हणजे DMART. DMART हे खूप कमी कालावधीमध्ये फेमस झालेलं आहे, कारण डीमार्टमध्ये सर्व वस्तू अतिशय स्वस्त व इतर बाजारभावापेक्षा कमी दराने मिळतात. तसेच डीमार्टमधल्या वस्तू टिकाऊ सुद्धा असतात, त्यांची क्वालिटी चांगली असते. आपण पाहिलं भारतामध्ये अनेक रिटेल चेन किंवा ब्रँड्स आहेत. कुठल्याही ब्रँडच्या मागे त्या ब्रँडच्या उभारणीपासून ते यशस्वी होण्यापर्यंत एक वेगळी कहाणी असते. अगदी त्याच पद्धतीने एक वेगळी आणि प्रेरणादायी कहाणी आहे ती म्हणजे डीमार्टची. डीमार्टचे वैशिष्ट्य म्हणजे वस्तू स्वस्त मिळवण्यासाठी हे संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. अनेक मोठ्या मोठ्या जसं पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा अशा मोठ्या शहरामध्ये त्याचे आउटलेट्स आहेत. फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता देशातील मुख्य शहरामध्ये सुद्धा याचे आउटलेट्स आहेत. उदाहरण घ्यायचं झाले तर DMART इतके प्रसिद्ध आहे की ज्या ठिकाणी DMART उभारले जाते त्या ठिकाणी जमिनीचा भाव अतिशय वाढतो, तो गगनाला भिडतो. तेथील फ्लॅट्सची किंमत सुद्धा वाढते, कारण गुंतवणूक करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये असतं जर इथे DMART होत असेल तर इथे नक्कीच विकास होणार, जर इथे विकास झाला तर आपल्या प्रॉपर्टीची सुद्धा किंमत वाढेल. म्हणून लोक जिथे DMART उभा राहतं त्याच्या आसपास प्रॉपर्टी घेण्याचा प्रयत्न करतात. इथपर्यंत DMART प्रसिद्ध झालेले आहे. डीमार्टची उभारणी करण्यामागे जर कोणाचे डोके असेल तर त्यांचे नाव आहे RADHAKISHANDAMANI. RADHAKISHANDAMANI हे नाव असे आहे ज्यांना प्रसिद्ध शहर गुंतवणूकदार राकेश झुनझुनवाला देखील गुरु मानतात. RADHAKISHANDAMANI यांची देशातील टॉप 10 श्रीमंत व्यक्तीमध्ये गणना केली जाते. त्यांच्या संपत्तीचा विचार केला तर त्यांची संपत्ती 1 लाख कोटीपेक्षा जास्त आहे. परंतु त्यांचे शिक्षण जर पाहिलं तर ते अवघे फक्त 12वी उत्तीर्ण आहेत. परंतु त्यांच्यात असलेले कौशल्य व कुशाग्र बुद्धिमत्ता या गुणांच्या जोरावर ते आज कोट्याधीश आहेत. मुंबईतील सिंगल रूम अपार्टमेंटमध्ये मारवाडी कुटुंबात दमानी यांचा जन्म झाला. त्यांनी मुंबई विद्यापीठात वाणिज्य म्हणजेच कॉमर्स शाखेचे शिक्षण घेतलं, पण एक वर्षानंतर त्यांचे शिक्षण सुटले. दलाल स्ट्रीटवर काम करणाऱ्या त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर दमानी यांनी त्यांचा बॉल बेरिंगचा व्यवसाय सोडला आणि ते स्टॉक मार्केट ब्रोकर किंवा गुंतवणूकदार बनले. 1990च्या दशकात हर्षद मेहता यांनी फुगवलेल्या स्टॉक मार्केटमध्ये त्यांनी शॉर्ट सेलिंग करून भरपूर नफा कमावला. दमानी हे 1995 मध्ये HDFC बँकेचे सर्वात मोठे वैयक्तिक भागधारक होते. 1992 मध्ये हर्षद मेहता घोटाळा प्रकाश झोतात आल्यानंतर त्या काळात अल्प विक्रीच्या नफ्यामुळे त्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली होती. 1999 मध्ये त्यांनी नेरूळमधील सहकारी डिपार्टमेंटल स्टोअर अपना बाजारची फ्रँचायझी चालवली, परंतु त्यांच्या व्यवसाय मॉडेलमुळे ते अविश्वासी होते. त्यांनी 2000 मध्ये स्टॉक मार्केट सोडले आणि 2002 मध्ये पवईमध्ये पहिले स्टोअर सुरू करून त्याची हायपर मार्केट चेन DMART सुरू केली. 2010 मध्ये या साखळीची 25 दुकाने होती. त्यानंतर कंपनी वेगाने वाढली आणि 2017 मध्ये ती सार्वजनिक झाली. आज त्यांनी भारतात जवळजवळ 234 डिपार्टमेंट स्टोअर उघडले आहेत. दमानी आपली प्रोफाईल खूप लो ठेवतात. ते क्वचितच मुलाखत देतात किंवा लोकांमध्ये मिसळतात. 2020 मध्ये त्यांची संपत्ती 16.5 अब्ज डॉलर्स इतकी होती. ते देशातील सर्वात चौथ्या नंबरचे श्रीमंत भारतीय होते व त्यांचा जागतिक श्रीमंतांच्या यादीत 117वा नंबर होता. मुंबईसारखी मोठी महानगरे व छोट्या शहरातही हल्ली सुपर मार्केटची मोठी क्रेज आहे. त्यातही डीमार्टची क्रेज ही वेगळीच आहे. डीमार्टचे आउटलेट ग्राहकांच्या गर्दीने फुलून गेलेले असतात. सणासुदीला डीमार्ट्समध्ये पाय ठेवायलाही जागा नसते. स्वस्तात मस्त वस्तू हे त्यामागचं सर्वात मोठं रहस्य आहे. डीमार्टचं प्रत्येक आउटलेट हे मोक्याच्या ठिकाणी असतं. येता जाता सहज डोकावता येईल अशा ठिकाणी आउटलेट असतं. दाट लोकवस्तीच्या भागात किंवा रेल्वे स्थानकाच्या जवळ डीमार्टचं आउटलेट असतं. डीमार्टच्या आउटलेटला दिवसाला सरासरी 1000 लोक भेट देतात. सणासुदीच्या दिवसात हा आकडा 10 ते 15 पटीने वाढतो. डीमार्टचे आउटलेट सहसा मॉलमध्ये नसतात. डीमार्टचा विश्वास ओनरशिप मॉडेलवर आहे. त्यांचे बहुतेक सर्व आउटलेट स्वतःच्या मालकीचे आहेत किंवा लीजवर घेतलेले आहेत. त्यामुळे इतर रिटेलर्स प्रमाणे डीमार्टला दुकानाचं भाडं द्यावं लागत नाही. तिथे त्यांच्या खर्चात मोठी बचत होते. आपण पाहिलं असेल, डीमार्टमध्ये विविध कंपन्यांची उत्पन्न मिळतात, पण त्याचबरोबर DMART स्वतःच्या ब्रँडची उत्पादनही विकतं. ही उत्पादनं ग्राहकांच्या तुलनेत खूपच स्वस्त मिळतात. त्यामुळे ग्राहक याकडे खूप आकर्षक होतात व याची विक्री वाढते. डीमार्टची लोकप्रियता लक्षात घेता मोठमोठ्या कंपन्या आपली उत्पादने डीमार्टच्या माध्यमातून विकण्यासाठी उत्सुक असतात. अशा ब्रँडकडून DMART ठराविक शुल्क घेतं, त्यातून डीमार्टला महसूल मिळतो. याशिवाय DMART ज्या ज्या राज्यात व शहरात व्यवसाय करते तेथील स्थानिक प्रोडक्टनाही प्लॅटफॉर्म मिळवून देते. ही स्थानिक उत्पादनं अन्य स्पर्धक उत्पादनापेक्षा स्वस्त असतात. स्वस्त वस्तू मिळण्याची जागा अशी डीमार्टची ओळख बनल्यानं साहजिकच ग्राहकांचा ओढा इथून खरेदी करण्याकडे असतो. त्यामुळे डीमार्टची उलाढाल खूप असते. त्यामुळे आपली उत्पादनं विकण्यासाठी कंपन्या डीमार्टकडे आकर्षित होतात. आपली उत्पादन मोठ्या प्रमाणावर विकली जावी म्हणून कंपन्या डीमार्टला अतिरिक्त सवलत देतात. डीमार्टसाठी हा फायद्याचा सौदा ठरतो. त्याचा फायदा शेवटी ग्राहकांनाच होतो. तसेच डीमार्टने मध्यस्थांची साखळी मोडून काढली आहे. थेट उत्पादकाकडून वस्तू खरेदी करून ती लोकांना दिली जाते. डीमार्टची साठवण क्षमता मोठी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर माल मागवला जातो. त्यामुळे किमतीच्या बाबतीत पुरवठादाराशी घासाघाशी करता येते. मध्यमवर्गीय हा डीमार्टचा प्रमुख ग्राहक आहे. त्यामुळे इतर रिटेलर्सच्या तुलनेत DMART वेगवेगळ्या वर्गातील ग्राहकांना आकर्षित करते.
डीमार्टची एकूण ऑपरेटिंग कॉस्ट कमी आहे. DMART जाहिराती, मार्केटिंग आणि इंटेरियरवर फार खर्च करत नाही. पुरवठादारांना वेळेत पेमेंट करतं व मोठ्या प्रमाणात माल उचलल्याने खूप साऱ्या सवलती मिळतात. डीमार्टचा कर्मचारी वर्ग कमीत कमी आहे. या साऱ्यामुळे एकूण खर्चात कपात होते व ग्राहकांना स्वस्तात माल देण्यामध्ये DMART यशस्वी होतं. या साऱ्या गोष्टीमुळे DMART ग्राहकांना अतिशय स्वस्त दरामध्ये माल देऊ शकतं. आपण आज पाहिलं असेल तर DMART ही लोकांनी भरून गेलेले असतात. डीमार्टच्या यशस्वी होण्यामागे RADHAKISHANDAMANI यांची मेहनत सुद्धा लपलेली आहे. त्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर डीमार्टला भारतातील सर्वात मोठी रिटेल चेन बनवलेली आहे. धन्यवाद. जय हिंद.